Marathi Bigg Boss विजेता शिव ठाकरेच्या घरी गणरायाचं आगमन, लग्नाबाबत बिग बॉस फेम शिव ठाकरे याचं मोठं वक्तव्य. मराठी बिग बॉस विजेता शिव ठाकरेच्या घरी वाजत गाजत आले गणपती बाप्पा आणि विराजमान झाले आहे. सेलिब्रिटी मोठ्या जल्लोषात गणेशोत्सव साजरा करतात. AMRAVATIत बिग बॉस फेम शिव ठाकरेच्या घरी बाप्पाचं मोठ्या जल्लोषात वाजत गाजत आगमन झालं आहे. शिव ठाकरे स्वतः या आनंदात सहभागी झाला आहे. त्याने कमरेला ढोल बांधत ढोल वाजवण्याचा आनंद घेतला आणि यावेळी भन्नाट असा डान्स त्याने केला आहे. शिव ठाकरेने वाजत गाजत गणरायाची मूर्ती त्याच्या घरी आणली. शिवच्या घरच्या गणरायाच्या मूर्तीने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. शिवच्या घरची गणपती मूर्ती फारच सुंदर आहे. खड्यांनीही बाप्पाची मूर्ती सजवण्यात आलेली आहे. शिव ठाकरे अविवाहित असून त्याचं लग्न केव्हा होणार याची उत्सुकता सगळ्यांनाच लागली असते. दरवर्षी गणपती बाप्पाच्या आगमनानिमित्त लग्नाबाबतचा प्रश्न पत्रकार त्यांना विचारतात तेव्हा बाप्पाची इच्छा असेल तेव्हा नक्की योग येईल आणि राणी घरी येईल. माझी आई आणि बाबा पाच वर्षांपासून माझ्या लग्नाच्या मागे लागलेले आहेत, असं उत्तर यावेळेस त्यांनी लग्नाबाबत दिलं. आपल्या महाराष्ट्राचा सर्वात मोठा सण गणपती बाप्पाचा असतो. तो नाचत वाजत गाजत व्हायला पाहिजे असा माझा फेवरेट सण गणपती बाप्पाचा आहे. मी मीडियाला काय मागितलं हे सांगणार नाही. काही चांगल्या बाप्पाला गोष्टी सांगितल्या ज्यांनी मी खुश राहीन, लोकांच्या मदतीसाठी राहीन, माझं स्वप्न पूर्ण होतील, अशी प्रतिक्रिया शिवने दिली आहे.
मला वाटतं आपल्या महाराष्ट्राचा किंवा आपल्या पूर्ण भारताचा सगळ्यात मोठा फेस्टिवल मला वाटतं आपला गणपती बाप्पाचं आगमन जेव्हा होते तो असतो.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे पुढं,
तर तो तो नाचत गाचत व्हायलाच पाहिजे.
इकडे बघा शिव, कॅमेऱ्याकडे शिव शिव.
आणि सगळे बघा ना, म्हणजे फॅमिली असू दे, मित्र असू द्या, की सर्व एवढे खुश असतात. मला मजा येते. मला फेवरेट फेस्टिवल आहे. आपले बाप्पा दहा दिवस येतात आणि त्यांच्यासोबत एक वेगळं नातं आहे आपण सर्वांचं.
काय मागितलं बाप्पाला?
मी दरवर्षी तेच म्हणतो तुम्हाला, मा बाप्पा म्हणतात मला की जर सांगितलं तुम्ही मीडियावाल्यांना तर ते पूर्ण नाही होणार. <laughs> तर काही काही चांगल्या गोष्टी मागितल्या की ज्या मी खुश राहील, माझ्या फॅमिलीसोबत राहील, माझी फॅमिली हेल्दी राहील, लोकांच्या म मदतीसाठी मी तेवढा लायक बन बनेल, माझे स्वप्न पूर्ण होतील. आणि स्वप्न असे आपण लालची असतो ना की ते कधीच ख खतम होणार नाही. एक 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 पायरी आहेच, पण एवढं आहे की मला त्या लायक बनवा की मी माझे स्वप्न पूर्ण करू करू शकतो.
यावर्षी योग येणार का?
तुमचा योग <laughs> मलाही माहीत नाही.
दरवर्षी हाच प्रश्न विचारतोय आम्ही.
बरोबर ना, शंभर टक्के. आता मला वाटतं जेव्हा बाप्पांची इच्छा असेल तेव्हा नक्की योग येईल, तेव्हा ती राणी येईल घरी. आत
पुढच्या वर्षी शिव ठाकरे जोड्याने पूजा करेल गणपतीची.
हे मला खरंच नाही माहिती, माझ्या आईबाबांनी नाही माहिती. माझ्या आईबाबा तर पाच वर्षापासून मागे लागले. आता त्यांची इच्छा असेल तर होईल, आपल्या वरच्यांची इच्छा.
शिव बिग बॉसचा हिरो ठरला AMRAVATIचा.
हां,
आता पुढच्या टप्प्यामध्ये कोणत्या आणखी चित्रपटामध्ये काही भूमिका व्यक्त होत आहे?
आहे, चालू आहे, खूप चांगले प्रोग्राम चालू आहे आणि बाप्पाच्या कृपेने ना काम सुरू आहे. ते काम सुरू राहणं, एवढे वर्ष झाले आपण कुठे ना कुठे काम करतो, आपलं काम मिळतंय, हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.